वहिनी.
बघ की कोण आले.
बघितलं?
मला सांगा दरवेळेस.
जणू काय वाघ दारात आलाय.
भाऊजी आले.
वहिनीला पुढे घालायची सवय जाते का त्याची? <laughs> नमस्कार.
नमस्कार रामभाऊ. आज लक्ष्मीनारायणाचा जोडा आमच्या घराकडे कसा?
यावं लागतंय संजू शेठ. काय करा, तुम्हाला वाटेल की तुमच्या वेळेस लग्नाला दिलेलं मी पैसे मागाय आलोय, तसलं नाही. आपल्या गाण्याचं फायनल झालं, आलता निरोप त्यांचा.
वा वा वा.
साखरपुडा आहे, डायरेक्ट उद्या जायचं आपल्याला. साखरपुडा, सुपारी दान काय करून यायचं म्हणलं आपल्या जीवा
एवढं चांगलं केलं बघा भाऊजी तुम्ही.
आपला पायगुण कसा आहे?
एक नंबर.
आपण जिथं जाईल ना काम फत्ते करतो.
होतंय होतंय. तुम्हाला पुढे घालून नेल्यामुळे लग्न जमलं बरं का.
मग?
नाही तर काय काय लय डावात मचळा करणार आहे ती.
लग्नाला यायचंय बरं का.
भाऊजी, माझ्या नवऱ्याचा पायगुण लय चांगला आहे बरं का.
हो.
आता तुम्ही सांगायला पाहिजे होय लग्नाला.
लय भारी पायगुण. तुम्हाला पोरग झाल्यानंतर तर आम्हाला पैसे दिले त्यांनी, उसनं लग्नाला दिलेलं. इतकं भारी नवर.
ती जाऊ दे आता मागचा इसरा, आता लग्नाची जोरदार तयारी करायची.
अहो, तुमचं सहकार्य असल्यावर रामभाऊ कुठंच कमी पडत नाही. वहिनी, नुसतं बघत राहा. राजे महाराजे, मंत्री संत्री, इमान, हाती, घोडं, उंट सगळं असणार. <laughs> तुम्हाला अंबारी असणार दोघांना नवरा बायको.
मला 10,000ची साडी पाहिजे आता.
हा, ती त्यांना मागा.
अय, वर बाबतीत आपण नाही, चला.
चला.
लग्नाला यायचंय बरं का दोघांनी.
हा, आपण बी चला. बरं का, ह्या संजूचं वैशिष्ट्य म्हणजे पैसे कधी मागितल्याशिवाय राहत नाही आणि देत कधी नाही.
सतीश, पाटील कुठे गेले तर?
पाटील गेले दवाखान्यात.
दवाखान्यात तुझ्या जीवा टाकून?
हो, सगळं मीच बघतो.
अरे, कुठवर पाटलाचं काम करतोय तू?
मग?
माझ्याबरोबर ये सरपंचाकडे.
नको बाबा. हा, हीच बरं आहे, पाटील लय भारी माणूस आहे.
अरे, काय तुला पाटलाने दिलं?
काय दिलं म्हणजे?
काय दिलं?
आता म्हणले घरकुली बसवून देणार आहे.
अरे, मला निमी ग्रामपंचायत दिली सरपंचानी.
होय.
सगळं चेक मीच काढाय बघतो या सरपंच फक्त बोलतो पाप्या चेकवर, ते असं बघत नाहीत कोणा सैन काय.
नको, पाटलाच्या बरं आहे आपलं.
अरे, ग्रामपंचायत पुस्तक माझ्याकडे, फक्त सरपंच सही नाही तर.
नको बाबा.
काय चाललंय सतुभाऊ?
काय नाही, बसलोय पप्पा, आम्ही गप्पा चालले तर. बाबा, तुला काय काम नाही तू?
नाही निवांत, आता तिकडे लाईन सोडली म्हणलं बसावं सतीश पशी.
नाही नाही, असू दे, बसा बसा. बरं पप्या आणि सतुभाऊ, तुम्ही दोघाला सांगतो या, उद्या आपला साखरपुडा या. काय साखरपुडा आणि सुपारी एकत्रच घेतली या. उद्या आठवणी हजेरी लावायची. पर्सनल आमंत्रण दिलं तुम्हाला.
अरे, ठरलं होय तुझं लग्न
आता?
बघितलं का?
माहितच नाही का अजून?
आला का पप्या?